आजच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी समोर आली की पुणे महानगरपालिकेमध्ये जवळपास तब्बल साडेसात कोटी रुपये हे पडून आहेत. तर हा संपूर्ण निधी नेमका कशाचा आहे आणि याच बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत सजग नागरी मंचाचे अध्यक्ष Vivek Velankar आहे, ज्यांचा या बातमीशी देखील संदर्भ आहे. सर, काय सांगाल, कशासाठी कसला निधी आहे जो पुणे महानगरपालिकेकडे पडून आहे?
नाही, मुळात कोविड काळामध्ये महापालिकेने नागरिकांना तसेच वेगवेगळ्या कंपन्यांना आवाहन केलं होतं की महापालिकेला या कोविड संकटाशी सामना करण्यासाठी डोनेशन्स द्या. त्याप्रमाणे अनेक नागरिकांनी आणि काही कंपन्यांनी सी एस आर मधून महापालिकेला जवळपास आठ कोटी रुपयाची डोनेशन्स दिली की ज्याचा कोविड काळामध्ये लोकांना उपयोग व्हावा म्हणून ती दिलेली होती. पण त्यातले फक्त एका वर्षी जेमतेम सव्वा कोटी रुपये महापालिकेने वेगवेगळे बेड्स आणि ऑक्सिजनवर खर्च केले, पण उरलेले पैसे आणि आता त्याच्यावर सत्तर लाख व्याज पण कमवून झाले, असे साडेसात कोटी रुपये आज रोजी तीन वर्षापासून महापालिकेकडे वेगळे पडून आहेत, ज्याचं त्यांनी काहीही केलेलं नाही. दीड वर्षापूर्वी ही सगळी गोष्ट मी तेव्हाच्या आयुक्तांच्या निदर्शनाला आणली होती की हे पैसे असे पडून ठेवणं हे लोकांचा विश्वासघात आहे, त्यामुळे तुम्ही ते वापरा, योग्य कारणासाठी वापरा, अयोग्यासाठीच वापरा, परंतु काही केलं नाही. आता काल परत जेव्हा मी माहिती अधिकारात सेम माहिती घेतली तेव्हाही दिसून आलं की गेल्या परत दीड वर्षातही, म्हणजे आता एकंदर गेल्या चार वर्षात साडेसात कोटी रुपये न वापरता महापालिकेकडे पडू नये, जे लोकांनी विश्वासाने महापालिकेला डोनेशन म्हणून कोविड काळात दिलेले होते. आमची आयुक्तांकडे मागणी आहे की आता तरी निदान तातडीने हे पैसे आरोग्याच्या वेगवेगळ्या स्कीमसाठी किंवा काही इन्स्ट्रुमेंट्स घेण्यासाठी, दवाखान्यांमध्ये सुधार करण्यासाठी वापरा, की जेणेकरून लोकांना त्याचा, सामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल आणि लोकांचा महापालिकेवरचा विश्वास उडणार नाही, एवढी खबरदारी घ्या.
एकंदरीतच आपण जेव्हा ही बाब आयुक्तांना निदर्शनास आणून दिली, आयुक्तांकडनं काय सांगण्यात आले?
नाही, आयुक्तांनी प्रतिक्रिया आम्हाला तर काही नाही दिली, पण एका वर्तमानपत्रात प्रतिक्रिया अशी त्यांनी दिली की कोविड काळातली काही बिलं अजून आमची सेटल करायची राहिली आहेत, ती करू आणि मग उरलेल्या पैशाचं काय करायचं ते ठरवू. याच्या इतकं विनोदी उत्तर कोणी देऊ शकत नाही, कारण आता चार वर्षानंतर कोविड काळातली बिलं द्यायची राहिली आहेत याच्यावरच मुळात विश्वास ठेवणं अवघड आहे, आणि मग ते राहिली असतील तर एवढी वर्ष का ठेवली हा प्रश्नही विचारणं गरजेचं आहे.
पुणे महानगरपालिका नागरिकांची फसवणूक करते असं वाटतंय?
नाही, ही फसवणूकच झाली आता करते वाटण्याचा विषयच नाही, फसवणूक क्लिअर कट झालेली आहे, कारण नागरिकांनी ज्या कारणासाठी आणि ज्या विश्वासाने पैसे दिले ते तसेच ठेवणं ही निश्चितपणे नागरिकांची फसवणूक आहे.
नक्कीच आपल्यासोबत हे होते सजग नागरी मंचाचे अध्यक्ष Vivek Velankar. तर पुणे महानगरपालिका या नागरिकांची फसवणूक करते. खरं तर कोविड काळात सी एस आरच्या फंडातून अनेक कोट्यवधींचा निधी जो उभा राहिला होता तो ज्या पद्धतीने खर्च व्हायला हवा होता तो खर्च झाला नाहीये. मात्र त्या उलट या सगळ्या जमा झालेल्या रकमेचा सत्तर सत्तर लाख त्यांना व्याज देखील त्याच्यावरती कमवून झालेला आहे. आणि अशा पद्धतीने पुणे महानगरपालिकेने या पैशाचा कुठेही वापर केला नाहीये.
येत्या काळात तरी या पैशाचा कुठेतरी वापर व्हावा किंवा हे पैसे, अ, या पैशाचं नेमकं काय करणार, आयुक्तांनी याचं उत्तर द्यावं, अशी मागणी आता Vivek Velankar यांनी केली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.